नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पहिल्या सत्रातील लासलगाव, विंचूर, निफाड आणि मित्रांनो त्यासोबतच बेंगलोरचे आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कांदा बाजार भाव आज थोड्या प्रमाणात आपल्याला बऱ्या प्रमाणात मित्रांनो दिसत आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे लाल कांद्याच्या आवकेत आता होत असणारी घट. तर मित्रांनो, आपण एक एक करून आता आजचे पहिल्या सत्रातील विंचूर, लासलगाव आणि निफाड आणि त्यासोबत मित्रांनो बेंगलोरचे कांदा बाजार भाव हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया लासलगाव येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो लासलगावला पहिल्या सत्रात सुमारे उन्हाळ कांदा आणि लाल कांदा अशा दोन्ही कांद्यांच्या मिळून सुमारे 500 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या 400 गाड्या आलेल्या आहेत आणि या 400 गाड्यांना कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2281 रुपये, तर सरासरी हा 2100 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे लाल कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याच्या 100 गाड्या ह्या आज लासलगावला दाखल झालेल्या आहेत आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2445 रुपये, तर सरासरी हा 2250 रुपये एवढा दर मित्रांनो आज लासलगावला उन्हाळ कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला एकूण आज 323 कांदा गाड्यांची आवक लाल कांदा आणि उन्हाळ कांदा अशी दोन्हीही धरून आलेली आहे. यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या 265 गाड्या आज विंचूरला दाखल झालेल्या आहेत आणि मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी 1101 रुपया, जास्तीत जास्त 2454 रुपये, तर सरासरी हा मित्रांनो 2200 रुपये एवढा दर आज विंचूरला लाल कांद्याला निघाला आहे. आणि मित्रांनो विंचूरला 58 उन्हाळ कांदा गाड्यांची पण आवक दाखल झालेली आहे. मित्रांनो या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1800 रुपये, जास्तीत जास्त 2400 रुपये, तर सरासरी हा 2250 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे उन्हाळ कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज 170 कांदा गाड्यांची आवक ही पहिल्या सत्रात कांद्याची दाखल झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी 1000, तर मित्रांनो जास्तीत जास्त 2575 आणि सरासरी हा 2350 रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाडला कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो निफाडला आज उन्हाळ कांद्याच्या पण उन्हाळ कांद्याला मित्रांनो 1202 रुपया, जास्तीत जास्त 2450, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाडला उन्हाळ कांद्याला निघाला आहे. मित्रांनो आज निफाडला कांदा बाजार भावात 100 रुपयांची तेजी ही मित्रांनो आलेली आहे आणि लासलगाव, विंचूर आणि निफाड या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भाव हे स्थिर पाहण्यास मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर.
बेंगलोरला आज सुमारे 61,818 कांदा बॅगांची आवक ही दाखल झालेली आहे. ज्यामध्ये जो मित्रांनो कर्नाटकचा निपाणीचा माल आहे मित्रांनो, या मालाला 2000 ते 3200 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव आज मिळाले. आणि त्यानंतर जो विजयपुराचा कर्नाटकचा माल आहे त्याला 1500 ते 2800 रुपयापर्यंत दर मित्रांनो मिळत आहेत. आणि जो कर्नाटकाचा चित्रदुर्गाचा माल आहे याला मित्रांनो 1500 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत दर आज बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या कांद्याला काय दर आज मित्रांनो बेंगलोरच्या बाजार समितीत मिळत आहेत. तर मित्रांनो महाराष्ट्राचा जो अहमदनगर बीड एरियाचा जो कांदा आहे, ज्यामध्ये जो फुलगोळा साईज कांदा आहे, या फुलगोळा साईज कांद्याला 2900 ते मित्रांनो 3000 रुपयापर्यंत, बिग कांदा 2700 रुपयापासून 2800 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 2600 ते मित्रांनो 2700 आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 2300 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत आज बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये महाराष्ट्राच्या या कांद्याला दर मित्रांनो आज मिळत आहे. यानंतर जो आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा सध्या निघत आहे याला 1500 रुपयापासून 2300 रुपयापर्यंत दर मित्रांनो आज बेंगलोरच्या बाजार समितीत निघत आहे. मित्रांनो आपण जर सर्व ह्या बाजारभाव जर एकंदरीत पाहिले तर मित्रांनो कुठल्याच बाजार समितीमध्ये आज बाजार भावात कमी मित्रांनो आलेली नाही आहे. बाकी मित्रांनो निफाडला आज 100 ते 150 रुपयांची तेजी ही आपल्याला या उलट ही मित्रांनो पाहायला मिळत आहे. आणि जर मित्रांनो आता येणाऱ्या काळात अशी मित्रांनो शक्यता कमी आहे, परंतु तरी मी म्हणतो जर येणाऱ्या काळात मित्रांनो किंवा मित्रांनो तर या येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये लाल कांद्याच्या आवकेत जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात घट जर मित्रांनो निर्माण झाली तर मित्रांनो येणाऱ्या 5 ते 7 दिवसामध्ये कांदा बाजार भावात 200 ते 300 रुपयांची तेजी पण येण्याची शक्यता आहे. मित्रांनो जो आपला उन्हाळ कांदा आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपला जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला पूर्णपणे परिपक्व होऊ द्या, त्याचा पूर्ण कालावधी झाल्यानंतरच त्याची मित्रांनो काढणी करा आणि मित्रांनो त्याची काढणी केल्यानंतरच तो आपला माल हा मित्रांनो बाजार समितीत आणा. आणि मित्रांनो पूर्णपणे आपला सर्व माल हा मित्रांनो बाजार समितीत आणू नका, जेणेकरून मित्रांनो बाजार समितीत आवक ही मित्रांनो एकाएकी वाढणार नाही, बॅलेन्स मार्केटच्या आवकेचं बॅलेन्स हे मित्रांनो टिकून राहणार आणि त्यामुळे बाजारभावातही मोठी घट ही मित्रांनो होणार नाही. आणि मित्रांनो असं जर तुम्ही नियोजन करून आपला कांदा विकला तर मित्रांनो मार्च महिनाच काय तर मित्रांनो एप्रिल असो वा मे असो वा मित्रांनो जून, कुठल्याच महिन्यात बाजारभाव हे आपल्याला पडताना दिसणार नाही. मित्रांनो सध्या आपल्याला बऱ्याचशा अशा कमेंट येत आहेत की मार्च महिन्याच्या शेवटी शेवटी अवकेत मित्रांनो मोठ्या प्रमाणात प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यात कांदा बाजार भावात मोठी घट होईल. तर मित्रांनो, तुमच्या भागात सध्या असं चिन्ह आहेत का? तुमच्या भागातील कांदा हा खरोखरच एप्रिल महिन्यात रेकॉर्ड मित्रांनो उत्पादन होणार आहे का? आणि मित्रांनो मोठ्या प्रमाणात बाजार समितीत येणार आहे का? आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही मित्रांनो चांगल्या माहितीपूर्ण कमेंट करत चला. तुमची कमेंट जर मित्रांनो योग्य असली, तुमची कमेंटमध्ये तुम्ही दिलेली माहिती जर मित्रांनो आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करावी असं जर मित्रांनो आपल्याला वाटलं तर मित्रांनो तुमच्या एका कमेंटवर आपण मित्रांनो पूर्ण एक व्हिडिओ हा मित्रांनो बनवणार आहे. म्हणून मित्रांनो आपल्या प्रत्येक व्हिडिओवर तुमची मित्रांनो अभिप्राय हा आपल्याला कळवत जा. तुमच्या भागातील कांद्याच्या कंडिशनची माहिती ही मित्रांनो आपल्याला देत चला. आणि मित्रांनो त्यासोबतच आणखी आता मित्रांनो तुमच्या भागातील लाल कांदा हा कधीपर्यंत संपणार आहे आणि मित्रांनो केव्हापासून उन्हाळ कांद्याची काढणी ही चालू होणार आहे, आता मित्रांनो ही गोष्ट तुम्ही नक्की आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवा. कुठली मित्रांनो तर तुमच्या भागातील लाल कांदा हा कधीपर्यंत चालणार आहे आणि उन्हाळ कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कधीपासून चालू होणार आहे, ही माहिती मित्रांनो आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही आता न चुकता द्यायची आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. मित्रांनो पिंपळगाव बसवंत असेल, सायखेडा असेल, या कांद्याचे मित्रांनो बाजारभाव आपले मित्रांनो जो संध्याकाळचा व्हिडिओ असते संपूर्ण दिवसाचं, ज्याच्यामध्ये मित्रांनो आपण कांदा बाजारभाव सांगतो त्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.